फुले, नरहारे, गुडे यांचा सत्कार. रेणापूर तालुक्यातील पानगाव येथील मानव विकास संस्थेच्या संचालकपदी महादू फुले, गोविंद नरहारे, ज्ञानोबा गुडे यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल रेणापूर तालुका भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष अमरसिंह चव्हाण यांच्या वतीने पानगाव येथे तिरुपती विद्यालयाच्या कार्यालयात सत्कार करण्यात आला. यावेळी रेणापूर पंचायत समितीचे माजी उपसभापती आनंद चव्हाण, रेणापूर तालुका भाजपा युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष अमरसिंह चव्हाण, मुरलीधर डोने, ज्येष्ठ पत्रकार दत्ता कुलकर्णी, डॉक्टर संजय मोकासे, राजमंत्र न्यूजचे मराठवाडा चीफ ब्युरो वाल्मिक केंद्रे, राजमंत्र न्यूजचे संपादक सुधाकर फुले, राजू भंडारे, कदीरभाई, सौ शीला आचार्य, पत्रकार संतोष तुरुप, महादू मोटाडे, नेताजी चव्हाण, जयराम जाधव आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पानगावहून वाल्मिक केंद्रे, Rajmantra news, लातूर.